नमस्कार, मी रश्मी, लॉ ऑफ अट्रॅक्शन आणि मॅनिफेस्टेशन कोच. जानेवारी महिना जसा सुरू झालेला आहे तसं मी गोल सेटिंगवर जास्त फोकस देण्यास सुरू केलेला आहे, कारण की जर का वर्षाच्या स्टार्टिंगला आपल्याला जर का ही गोष्ट खूप जास्त क्लिअर झाली की आपल्याला 2025मध्ये काय अचीव करायचं आहे, तर आपल्याला खूप सोपं पडेल. आपण ज्या टेक्निक्स, ज्या मेथड्स आपण यूज करणार आहोत मॅनिफेस्टेशनसाठी, त्याच्यासाठी आपल्याला याची छान मदत मिळेल. पण याच्यासाठी आपल्याला जर्नलिंग करणं किंवा आपल्या मनामध्ये खूप जास्त क्लॅरिटी आणणं गरजेचं आहे की आपल्याला 2025मध्ये काय अचीव करायचं आहे, राईट? तर याच्याबद्दल एक छोटंसं एक्झाम्पल मी माझ्या घरामध्येच आता घडलेलं जे आहे ते तुम्हाला सांगू इच्छिते, जेणेकरून तुमची बिलीफ सिस्टम राईट स्ट्रॉंग होईल आणि तुम्ही पुढाकार घेऊन तुमचे 2025चे गोल्स जे आहेत ते परत रिव्हिजिट कराल आणि खूप क्लॅरिटी देऊन ते परत तुम्ही लिहाल अशी मी अपेक्षा करते. तर एक्झाम्पल माझ्या मुलाचं आहे. तर आत्तापर्यंत जेव्हा आम्ही आमच्यामध्ये चर्चा व्हायची त्यावेळेस नेहमी माझा मुलगा म्हणायचा की मम्मा मला कुठल्याही स्पोर्ट्समध्ये, त्याला स्पोर्ट्स खूप आवडतं, मला कुठल्याही स्पोर्ट्समध्ये कुठलंही प्राईज मिळालं तरी मला चालेल, पण मला प्राईज हवं आहे, ठीक आहे, असं तो म्हणायचा. आणि मागच्या वर्षीपर्यंत त्याची जी इच्छा होती ते मॅनिफेस्टेशन त्याचं पूर्ण झालेलं आहे, कारण तो स्पोर्ट्समध्ये रनिंग म्हणा किंवा लॉंग जम्प म्हणा याच्यामध्ये तो पार्टिसिपेट करायचा आणि त्याला सिल्वर, ब्रॉन्झ किंवा ॲटलिस्ट फोर्थ लेवलला का होईना त्याला प्राइजेस मिळत होते. पण यंदाच्या स्पोर्ट्स डेला तो माझ्याकडे आला आणि म्हणाला, मम्मा मी आत्तापर्यंत जो विचार करायचो ते मला आत्तापर्यंत मिळालेलं आहे, राईट? मग यावेळेस मी गोल्ड मेडलचं goal setting करतो की मला कुठलाही स्पोर्ट्स असू दे त्याच्यामध्ये मला गोल्ड मेडलच मिळालं पाहिजे. म्हटलं फारच छान, तुला जर का ती क्लॅरिटी तुझ्या थॉट्समध्ये आलेली असेल तर वेल गो अहेड, ठीक आहे. आणि जेव्हा तो म्हणाला की मला गोल्ड मेडल मिळवायचं आहे, तेव्हा आम्ही जशी अफर्मेशन्स करायला हवी आहेत त्या दृष्टिकोनातून मी त्याच्याकडनं तशी अफर्मेशन्स करवून घेतली. मग थोड्याशा टेक्निक्स, व्हिज्युअलायझेशन, ज्या पण लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या टेक्निक्स आहेत ज्या की आपण सबसिक्वेंट व्हिडिओजमध्ये डिस्कस करणार आहोत, त्या मी थोड्याफार त्याच्या प्रमाणामध्ये त्याच्याकडनं करवून घेतल्या. अगदी 5-5 10-10 मिनिट सुद्धा लागत नाहीत अशा काही छान ॲक्टिव्हिटीज आहेत ज्या की मॅनिफेस्टेशनमध्ये खूप छान वर्क करतात. तर त्या ॲक्टिव्हिटीज मी त्याच्याकडनं करून घेतल्या, अगदी hardly 1 or 2 times, not more than that, ठीक आहे. आणि then तो अपियर झाला स्कूलमध्ये. डिस्कस थ्रो ही एक स्पोर्ट्सची ॲक्टिव्हिटी असते ज्याच्यामध्ये की तुम्ही डिस्क असते 2 kg 3 kgची, ती तुम्ही थ्रो करायची असते आणि ती जेवढी लांब पडेल तेवढं जास्त डिस्टन्स ज्याचं असेल, ज्यांनी थ्रो केलेला आहे त्याला फर्स्ट प्राईज मिळतं, राईट? तर मग माझा मुलगा त्याच्यासाठी अपियर झाला त्या कॉम्पिटिशनसाठी आणि त्याच्या क्लासमधनं तो एकटाच सिलेक्ट झाला, कारण त्याचा जो थ्रो होता तो खूप छान लॉंग डिस्टन्सवर गेलेला होता, राईट? तर तो त्याच्यामध्ये सिलेक्ट झाला. आणि मग आता प्रत्येक क्लासमधनं जे सिलेक्ट झालेले होते त्यांच्यामध्ये एक फायनल कॉम्पिटिशन होणार होती आणि त्याच्यामधनं गोल्ड, सिल्वर आणि ब्रॉन्झ असं मेडल्स त्याचे ठरणार होते. ठीक आहे. तर मग फर्स्ट लेवलला त्याचं सिलेक्शन ऑलरेडी झालेलं होतं आणि त्याचा कॉन्फिडन्स पण बूस्ट झाला होता की यंदा मलाच गोल्ड मिळणार आहे, कारण माझाच जो थ्रो आहे तो खूप जास्त लांब गेलेला आहे मम्मा. आणि त्याचा जो कॉन्फिडन्स बघून मला सुद्धा खूप छान वाटत होतं की चला, he is on a right track. ठीक आहे. तर असं झालं आणि नेक्स्ट वीकमध्ये त्याचं फायनल कॉम्पिटिशन होती. तर नेक्स्ट वीकमध्ये फायनल कॉम्पिटिशन थर्सडेला होती. ठीक आहे. पण हा थोडासा व्हायरल फीवरमुळे, व्हायरल इन्फेक्शनमुळे थोडा डाऊन होता, त्यामुळे आम्ही त्याला ट्यूजडे आणि वेनसडेला आम्ही त्याला पाठवलं नव्हतं स्कूलमध्ये. पण थर्सडेला सुद्धा त्याची कंडिशन ओके होती. पण तो म्हणाला मला आज जायचं आहे कारण माझं आज फायनल सिलेक्शन आहे आणि आज मला गोल्ड मेडल मिळणार आहे. ठीक आहे. तर मग त्या पद्धतीने तो तसा गुरुवारी गेला स्कूलमध्ये. पण त्याला असं कळलं की सरांनी, त्यांच्या स्पोर्ट्सच्या सरांनी ऑलरेडी वेनसडेलाच फायनल कॉम्पिटिशन घेतलेली आहे आणि त्याच्यामधून एका मुलाचं ऑलरेडी गोल्ड मेडलसाठी सिलेक्शन झालं आणि त्याचं नाव तिथे त्यांनी वाचून पण आला. पण मग तो सरांकडे गेला. आता गंमत बघा, गंमत खरी इथे आहे. तुमची इंटेन्सिटी, तुमची बर्निंग डिझायर जी असते ना, ती तुम्हाला तुमच्या गोलपर्यंत नक्की पोहोचवते. याचं हे खूप सुंदर उदाहरण आहे आणि रिअल टाइम एक्झाम्पल मी तुम्हाला सांगतेय. तो सरांकडे गेला आणि सरांना म्हणाला, सर तुम्ही थर्सडेला ही ऍक्टिव्हिटी घेणार होता, मला बरं नव्हतं त्याच्यामुळे मी आलो नाही आणि तुम्ही आता परत माझी ही कॉम्पिटिशन घ्या किंवा परत माझ्याकडनं ती डिस्क थ्रो करवून घ्या. तर सर म्हणाले, नहीं चल जाने दे, अभी नहीं, वैसे भी तू वीक है, अभी बीमारी से वापस आया है, तू क्या फेकेगा, तू क्या, तेरा क्या नंबर आएगा अभी इसमें, असं त्याला म्हणाले ते गमतीमध्ये आणि त्याला परत पाठवलं. ठीक आहे. तर हे एकदा झालं. तो परत दुसऱ्यांदा थोड्या वेळानंतर ब्रेकमध्ये सरांकडे गेला, म्हणाला सर प्लीज मेरा आप ले लो कर म्हणून ते. असं करत तो दोनदा, तीनदा, चारदा सरांकडे गेला, पण तरी सर म्हणाले की नाही अभी नहीं, अभी कुछ नहीं हो सकता. मग त्या सरांचा एक फेवरेट स्टुडंट होता जो की माझ्या मुलाचा मित्र होता. तो म्हणाला, तो त्याच्यासोबत परत गेला सहाव्यांदा. ठीक आहे. आणि म्हणाला की त्याला फक्त सोबत घेऊन गेला तो आणि म्हणाला की सर प्लीज मेरा कॉम्पिटिशन आप ले लो, आपने थर्सडे बोला था, असं त्याला पोलाइटली तो म्हणाला, पण सरांना म्हणाला, पण तरी सुद्धा सरांनी ऐकलं नाही. सातव्या वेळा तो त्या मुलाला म्हणाला की तू सरांना माझ्याकडनं रिक्वेस्ट कर, सर तू सरांचा फेवरेट आहेस, राईट? आणि त्याच मुलाचा गोल्ड मेडलसाठी फर्स्ट नंबरवर नाव लिहिलेलं होतं. त्या मुलाने जेव्हा सरांना म्हटलं की सर वैसे भी मेरा नंबर नाम तो फर्स्ट लेवल पे लिखा लिखा जा चुका है, राइट, लेकिन फिर भी ये मेरा फ्रेंड है, इतना आपको रिक्वेस्ट कर रहा है, आप इसका ले लो ना सर, असं त्यांनी म्हणाल्यावर सरांनी ऐकलं सातव्यांदा. ठीक आहे. आणि म्हणाला चल आजा देखते हैं कितना थ्रो जाएगा तेरा म्हणून ते. आणि माझा मुलगा अनिश, त्यांनी पूर्णपणे त्याच्यामध्ये तर ऑलरेडी ती बर्निंग डिझायर होती, त्याचं goal setting ऑलरेडी झालेलं होतं. त्याने ती डिस्क हातामध्ये घेतली आणि अगदी आवेशाने ती डिस्क त्यांनी फेकली. म्हणजे ज्या पद्धतीने त्यांनी मला घरी येऊन एक्सप्लेन करून सांगितलं, मी त्याच पद्धतीने तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. आणि ती डिस्क जी होती ती 23.5 मीटर इतकी लांब गेली आणि तो फर्स्ट ज्याचं नाव लिहिलं गेलेलं होतं गोल्ड मेडलसाठी त्याचं फक्त 18 मीटरपर्यंत थ्रो गेलेला होता. आणि सरांना हे सगळं झाल्यानंतर त्या मुलाचं नाव कट करून माझ्या मुलाचं नाव तिथे गोल्ड मेडलसाठी लिहावं लागलेलं आहे. किती अप्रतिम गोष्ट आहे, राईट? म्हणजे जर का तुम्हाला खरंच काहीतरी अचीव करायचं असेल, ती बर्निंग डिझायर जर असेल आणि तसं इंटेन्शन आणि इंटेन्सिटी जर का आतून असेल तर कोणीही तुम्हाला रोखू शकत नाही तिथपर्यंत जाण्यापासून, बरोबर ना? असं म्हणतात ना की जर का तुम्हाला एखादी गोष्ट हवी असेल तर पूर्ण ब्रह्मांड हे तुमच्या सपोर्टसाठी, तुमच्या मदतीसाठी तुमच्या समोर येऊन ठेपतं आणि तुम्हाला तुम्हाला हव्या असणाऱ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचून देण्याचा प्रयत्न करतं. हे त्यातलंच एक उदाहरण आहे. आपण बऱ्याच ऐकतो, मोठे मोठे बिझनेसमॅन म्हणा, मोठे मोठे सेलिब्रिटीज म्हणा, त्यांचे आपण गोल सेटिंगचे एक्झाम्पल ऐकतो. पण जर का असंच सामान्यातून एक असामान्य झालेलं उदाहरण जर का तुमच्यापर्यंत आलं तर तुम्हाला सुद्धा खूप बूस्ट मिळेल आणि तुम्हाला सुद्धा goal setting करण्यासाठीचं एक पुश म्हणा किंवा एक मोटिवेशन म्हणा तुम्हाला नक्कीच मिळेल, राईट? तर जसं मी म्हटलेलं आहे की पहिलाच महिना आहे 2025चा, राईट? आणि goal setting करणं खूप आवश्यक आहे. तुम्ही जर म्हणालात की मला भरपूर आनंद हवा आहे, मला भरपूर पैसा हवा आहे, राईट? किंवा मला हेल्दी राहायचं आहे, पण तुम्हाला भरपूर पैशाची काहीतरी तुमची डेफिनेशन असेल, 1 लाख, 2 लाख, 1 करोड, 2 करोड, राईट? किंवा तुमची हेल्दी राहण्याची सुद्धा काही डेफिनेशन असेल की मी माझ्या या परफेक्ट वेटला आहे, माझं ब्लड प्रेशर इतकं आहे, 80 120 आहे, माझी ब्लड शुगर नॉर्मल आहे आणि हे वर्ष पूर्ण माझ्यासाठी खूप छान पद्धतीने मी हेल्दी फूड खाऊन डेव्हलप केलेल्या गुड हॅबिट्सवर माझं हे मॅनिफेस्टेशन असं तुम्ही करू शकता. किंवा तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये काय हवं आहे, एक स्पेसिफिक क्लॅरिटी तुमच्या गोल्समध्ये येणं खूप गरजेचं आहे. त्याच्यासाठीच मी आजचा हा व्हिडिओ बनवलेला आहे की तुम्ही अजूनपर्यंत जर का बसून तुमचे गोल्स लिहिलेले नसतील तर प्लीज तुम्ही एक नोटबुक आणि पेन घ्या आणि तुमचे गोल्स लिहा, तरच तुम्हाला माझे पुढे येणारे व्हिडिओज कामी पडतील आणि तुम्हाला मदत होईल की मग एक एक करून आपण तुमच्या मॅनिफेस्टेशन्सवर काम करूयात की तुमचे मॅनिफेस्टेशन्स कसे पूर्ण होतील. खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत, त्याच्यामधून मॅनिफेस्टेशन्स होतात आणि मॅनिफेस्टेशन्स होतात, पण आधी तो विचार आपल्या मनामध्ये आणावा लागतो, राईट? कारण आपण या सृष्टीचा एक पार्ट आहोत आणि या सृष्टीमध्ये असणाऱ्या प्रत्येक गोष्टीवर आपला हक्क आहे, पण तो हक्क आपल्याला जतवावा लागतो, राईट? आणि त्याच्यासाठी तो विचार मनामध्ये आणावा लागतो. मग इथेच तर आपण कमी पडतो, सेल्फ कॉन्फिडन्स किंवा सेल्फ एस्टीम, किंवा थोडीशी भीती म्हणा, एन्झायटी म्हणा की आपण हे करू शकू की नाही. पण त्याच्यासाठी मी आहे तुम्हाला मदत करण्यासाठी आणि सपोर्ट करण्यासाठी, गाईड करण्यासाठी आणि खूप छान छान टेक्निक्स ज्या आहेत त्या मी तुमच्याकडनं करवूनही घेईल या व्हिडिओजच्या माध्यमातून. जर अजूनपर्यंत तुम्ही माझ्या व्हिडिओजला लाईक आणि सबस्क्राईब केलेलं नसेल, या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला या व्हिडिओजच्या माध्यमातून फक्त तुमची स्वप्न कशी पूर्ण होतील याचं मार्गदर्शन करण्याची मला संधी मिळणार आहे आणि त्याच्यातून जे सॅटिस्फॅक्शन, जे सेल्फ सॅटिस्फॅक्शन मला मिळणार आहे तेच माझं स्वतःचं गोल आहे आणि माझी स्वतःची जी गोल लिस्ट आहे त्याच्याप्रमाणे मी वाटचाल ऑलरेडी सुरू केलेली आहे. तर thank you so much. परत आपण भेटूयात असाच एखाद्या मोटिवेशनल व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत नमस्कार आणि काळजी घ्या आणि तुमची goal setting नक्की करा जोपर्यंत जेव्हा आपण पुढच्या व्हिडिओजच्या माध्यमातून भेटू तोपर्यंत. Thank you, धन्यवाद.